नमस्कार. टिंबाटिंबांच्या नावाने गुलाबाची पाने खाल्ली, प्रेमाचा गोडवा जाणवला, पण पोटात किडे नाचले. माझा टिंबाटिंबा आहे सुपरमॅन, फक्त उडणं राहिलं, घरातलं काम करायला मात्र त्यांचं मन नाही पडलं. टिंबाटिंबासोबत मी चंद्रावर गेलो, तिथं त्यांचं नाव लिहिलं, परत आलो तेव्हा दुधाचं बिल भरायला विसरलो. माझ्या टिंबाटिंबांची चाल न्यारी, घरात तो शेर, बाहेर जाता सासूबाईंसमोर मांजर. टिंबाटिंबाच्या प्रेमाची गोष्ट अजब. त्याने मला गिफ्ट दिली एक गोबी आणि म्हणाला, तुझ्यासाठी माझं प्रेम फुलासारखं नाही पण कोबीसारखं आहे. माझा टिंबाटिंबा म्हणतो तो माझा चंद्र आहे, पण रात्रीच्या वेळी स्नोरिंगच्या आवाजाने माझं स्वप्न तो फोडतो. टिंबाटिंबांच्या नावाने मी बागेत फुलं लावली, तो मात्र मोबाईलवर गेम खेळत बसला आणि म्हणाला, बागकाम हे तुझं काम, माझं काम तुझं मनोरंजन करणं. माझा टिंबाटिंबा म्हणतो तो बहादूर आहे, पण कॉकरोच पाहिल्यावर त्याचं बहादुरीचं बलून फुटतं. टिंबाटिंबाच्या स्माईलवर मी फिदा, पण त्यांच्या खाण्याच्या आवडीवर माझं बजेट घसरतो. माझ्या टिंबाटिंबाने प्रेमाची कविता केली, तू माझी चिप्स आणि मी तुझा डीप, पण त्यांचं प्रेम फक्त खाण्यापुरतं आहे, बाकी सर्व टीप. टिंबाटिंबांची चहा कडू, माझं प्रेम गोड, तिच्याशिवाय माझं जगणं साधं सोडापोड. माझ्या टिंबाटिंबांच्या स्वयंपाकाला हात, भाकरी बनवते गोल पण आकारात भूगोल. टिंबाटिंबासोबत गेलो शॉपिंगला, माझं वॉलेट झालं खाली. म्हणाली, प्रेमाचं कोणतंही मोल नाही. मी म्हणालो, पण वॉलेटला नक्कीच आहे. माझी टिंबाटिंबा जेव्हा हसते माझं हृदय धडधडतं, तिच्या हाताचा जेवण खाल्ल्यावर पोटही तसंच करतं. टिंबाटिंबाच्या आठवणीत मी गुंग, पण तिच्या खर्चाच्या यादीने माझं बँक बॅलन्स रिकाम. तिच्या प्रेमाची मी गुलाम, माझी राणी, तिच्या शॉपिंग स्प्रीने माझं वॉलेट रोज रडतं हानी. टिंबाटिंबाच्या स्वयंपाकाची चव माझ्या हृदयात बसली, पहिल्या चमच्यानंतर डॉक्टरकडे धाव घ्यावी लागली. माझी टिंबाटिंबा म्हणते मी माझ्यावर जान ओवाळतो, पण रिमोट कंट्रोल हातात घेतल्यावर माझं अस्तित्वच विसरतो. टिंबाटिंबाची सौंदर्य प्रसाधनांची खरेदी माझ्या क्रेडिट कार्डचा आधार, तिच्या सुंदरतेचा राज माझ्या कार्डाचा वार्षिक उधार. माझी टिंबाटिंबा जेव्हा मला म्हणते I love you, माझं सगळं दुःख दूर होतं, पण जेव्हा म्हणते आपल्याला बोलावले, माझं हृदय थांबतं. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.